कुणाची हवा चालली असं वाटतं?
आपण धीरजभाईचीच हवा आहे सध्या.
म्हणून आता आम्हाला वाटायला आता ही काँग्रेस सरकार यावं.
धीरज भैया प्रत्येक गोष्टीमध्ये मुरुडकडे चांगल्या तऱ्हेनं लक्ष देतात.
मोर्चे सध्या काँग्रेसची हवा.
काँग्रेस.
आमच्या बस स्टँड त्याने गेलं.
बीजेपीचं काय वाटत नाही. आता तीन बहिणीला मग तुम्ही 1,500 दिले, तेल डब्बा 1600चा भविष्याला केला.
ते आजादी के 75 साल किसान बेहाल, 100 किसान में 80 हमाल, वारे सरकार ती मोदी सरकार तेरा कमाल.
मंडळी नमस्कार. लातूर ग्रामीण मतदारसंघावर सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे, कारण या मतदारसंघात दोन आमदार एकमेकांच्या विरोधात उभे आहेत आणि नेमकी हवा कोणाची सुरू आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत मुरुड या गावामध्ये. तर पाहूया काय चर्चा आहे लोकांमध्ये. दादा, काय सांगाल, कोणाची हवा सुरू आहे मुरुडमध्ये?
dhiraj deshmukh.
धीरज देशमुखाची.
हो.
dhiraj deshmukh नेमकं धीरज देशमुखांच्या बाबतीमध्ये का पॉझिटिव्ह लोक आहेत, का धीरज देशमुखांच्या बाजूने जातात, काय कारण सांगता येईल?
काँग्रेस पार्टी एक असा पक्ष आहे ना तिथं जात ना भेद ना काय, आणि सर्वसामान्य जनतेला घेऊन चालणारा पक्ष आहे ती, म्हणून dhiraj deshmukh. आणि धीरज देशमुखने विकासाचे काम केलेत म्हणून dhiraj deshmukh.
एकंदरीत धीरज देशमुखांनी या मुरुड गावाच्या विकासामध्ये भर टाकली आणि त्यांनी बरेचशा कामं सुद्धा या गावात केलीत असं या दादांचं म्हणणं आहे. आणि सेक्युलर असलेला काँग्रेस पक्ष, त्याच्यामुळे सुद्धा जनतेचा ओढा काँग्रेसकडे आहे. दादा, काय सांगाल, कुणाची हवा आहे?
dhiraj deshmukh.
dhiraj deshmukh. काय कारण सांगाल?
कारण ही काय आता सांगितलं
तेच कारण आहे. एकंदरीत कॉमन प्रतिक्रिया आहेत. ताई, निवडणुका सुरू आहेत आता, तर या निवडणुकाच्या अनुषंगानं मुरुडमध्ये नेमकी कुणाची हवा सुरू आहे, काय सांग?
आमची तर अपेक्षा आहे आता हातानेच व्हावं काँग्रेसनंच. हे बीजेपीचं काय वाटत नाही. आता तीन बहिणीला मग तुम्ही 1,500 दिले, तेल डब्बा 1600चा भविष्याला केला, भावाला काडी वडली आणि बहिणीला खुश केलं तुम्ही.
बाबा, काय म्हणते मुरुडची हवा?
आम्ही आपण धीरजभाईचीच हवा आहे सध्या.
धीरज भैयाचीच हवा आहे.
मोर्चे सध्या काँग्रेसची हवा आहे.
काँग्रेसच सुरू आहे, धीरज देशमुखांच्या बाजूने चालू आहे.
dhiraj deshmukh.
धीरज देशमुखांनी आतापर्यंतच्या या मागच्या 5 वर्षामध्ये काय काय कामं केलीत आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं?
आमच्या बस स्टँड त्याने गेलं.
ते बस स्टँड त्यांनीच उभं केलं. अजून काही शाळांचे शिक्षण,
सरकारी दवाखान्याचं काम चालू आहे, दोन्ही कामं त्यांनीच केली.
एकंदरीत यांच्या म्हणण्यानुसार ज्या बसस्थानकाच्या इमारतीमध्ये आपण उभे आहोत, ही बसस्थानकाची इमारत dhiraj deshmukh यांनी उभी केलेली आहे आणि दवाखान्याच्या इमारतीचं सुद्धा काम ते करतायत. एकंदरीत लातूर ग्रामीण मतदारसंघामधली मागच्या 5 वर्षातली काय परिस्थिती आणि आत्ताच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदारांकडनं काय अपेक्षा या मतदारांच्या असणार आहेत, या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुमची येणाऱ्या मागच्या 5 वर्षातली आणि आत्ताची काय अपेक्षा असणार आहेत आमदारांकडनं?
आमदाराकडून आमची खूप अपेक्षा आहे, पण ते नाविलाज आहे. आजादी के 75 साल किसान बेहाल, 100 किसान में 80 हमाल, वारे सरकार ती मोदी सरकार तेरा कमाल.
आम्ही पहिलं म्हणत होतो हे मोदी सरकार चांगलं आहे, आशा दाखवली. काँग्रेस सरकार लय खराब आहे असं वाटलं होतं म्हणून आम्ही त्यांना आणलं. ह्या सरकारचं काही खरं नाही. आम्हाला आता अच्छे दिन नको, आमचे पहिलेच बुरे दिन द्या म्हणून असे म्हणायची वेळ आली. म्हणून आता आम्हाला वाटायला आता ही काँग्रेस सरकार यावं, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे सगळ्या शेतकऱ्यांची ही भूमिका आहे.
ग्रामीणमध्ये दोन आमदारांची लढत आहे, तर नेमकं कोण आमदार होतील असं काय वाटतंय तुम्हाला?
आपले ग्रामीणचे dhirajbhai deshmukh आणि laturचे amitbhai deshmukh दोन्ही सीट टाईट पोझिशनमध्ये येणार आहेत. काहीच काळजी करायचं काम नाही.
तर आजच्या आग्रोनमध्ये अशी बातमी आली की आमचा अजून हरभरा पेरायचा, अजून पिशवीत आहे आमचा हरभरा, तोपर्यंतच केंद्र शासनानं ऑस्ट्रेलियामधून हरभरा आयात केला. हे आजच्या आग्रोनची बातमी आहे. त्याच्यामुळे ह्या बीजेपीच्या सरकारला कशासाठी मतदान करायचं, कारण ह्या सरकारनं त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीला भक्कम असा पाठिंबा दिले निवडून देणार आहोत.